जे विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसलेले आहेत, जे परीक्षार्थी आहेत, त्यांच्यासाठी जे बोर्डाचे मार्क त्यांना परीक्षेमधून मिळत असतात, तर अशा मार्कसोबत काही ॲडिशनल मार्क पण आपल्याला या विद्यार्थ्यांना मिळत असतात. जसे की शास्त्रीय कला असतील किंवा लोककला असेल, N C C असेल किंवा चित्रकला असेल, स्काउट गाईड असेल, तर अशा प्रकारचे जे वेगवेगळे जे काही ह्या परीक्षा असतात, तर त्या परीक्षा काही विद्यार्थी दिलेल्या असतात. तर तशा प्रकारच्या काही विद्यार्थी जर असतील तर त्यांच्यासाठी एक ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ज्यामार्फत ज्या शाळेमध्ये दहावीचे विद्यार्थी परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे त्या शाळेमध्ये मुख्याध्यापक लॉग इनला आर्ट प्रपोजल या टॅबमधून सतरा तारखेपासून विद्यार्थ्याची अशा विद्यार्थ्यांची नोंद करायची आहे, जे लोककला असेल, चित्रकला असेल, scout guide, N C C अशा प्रकारचे वेगवेगळ्या परीक्षांचे जे मार्क ॲडिशनल मार्क म्हणून आपल्याला दहावीच्या मार्कासोबत मिळतात, तर तशा विद्यार्थ्यांनी ही नोंद घ्यायची आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांनी किंवा सर्व मुख्याध्यापक त्यांच्या लॉग इनला जाऊन त्यामध्ये आर्ट प्रपोजल या टॅबमधून ही ऑनलाईन माहिती भरायची आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी न विसरता दहावीचे जे विद्यार्थी आहेत, जे ह्या बोर्डाच्या परीक्षेला बसलेले आहेत, त्याच विद्यार्थ्यांनी सतरा तारखेपासून आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक लॉग इनला जाऊन ही माहिती पूर्णपणे भरायची आहे आणि ऑनलाईन माहिती ही भरायची आहे. अन्यथा जे ॲडिशनल मार्क मिळणार आहेत ते हे जर नाही केलं तर मिळू शकत नाही. तर प्रत्येकाने आपापल्या शाळेतील मुख्याध्यापक असतील किंवा क्लर्क असतील त्यांना भेटून ही माहिती घ्यायची आहे आणि ही पूर्ण ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तसे शासनाचं एक पत्रक निघालेलं आहे, जे की अशा विद्यार्थ्यांनी ही पूर्ण माहिती भरायची आहे.